नमस्कार, मी राजश्री. पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे माझ्या सासूबाईंचा बर्थडे आणि त्याच्यासाठीच आम्ही चाललो आहे केक आणायला आणि थ्रेडिंग पण करायची आहे, मग तिकडे पण जाणार आहे. दीदी आणि मी चालले. चल, दीदी आणि मी स्कूटीवर चाललो आहे आम्ही दोघीजणी. आम्ही तिथं पोचलो आणि आम्हाला थ्रेडिंग करायची होती, मग आम्ही पार्लरमध्ये पण आलो आहे आणि पार्लरमध्ये थोडीशी साफसफाई पण चालू होती आज. हे बघा, दीदी बसल्या इथं. त्यानंतर वर्षाताई आल्या आणि त्यांनी दीदीची थ्रेडिंग करायला सुरुवात केली. आता दीदीची झाली आणि लगेचच मी पण बसले आणि माझी पण थ्रेडिंग करून घेतली मी. त्यानंतर थ्रेडिंग झाली आणि आम्ही रस्त्याने जात होतो तर इथे इतके मस्त मस्त असे टेडी बिअर लावलेले होते आणि आम्ही चाललो होतो केक घेण्यासाठी इथे शिवमुद्रा स्वीट्समध्ये. तिथं पोचलो आणि हे बघा, इतके छान छान असे केक होते तिथं आणि आम्ही बघतच होतो तर त्यांनी लगेच आईस केक पण दाखवले आणि आम्हाला घ्यायचा होता आईस केकच आणि ते आम्हाला दाखवतच होते. आणि बघा किती छान छान असे केक आहे आणि दुकान पण खूप छान आहे. आणि लगेचच आम्ही एक केक हा केक घेतला, फायनल केला आणि तिथून निघालो. दीदीने केक घेतला आणि आम्ही लगेच तिथून निघालो पण आणि घरी पोहोचलो. आणि आम्हाला बड्डेचं सेलिब्रेशन करायचं होतं, मग त्याच्यासाठी सियानी आणि मी मस्त असा टेबल सजवला. हे बघा, सिया मला टेबल सजू लागते. आत्याचं बड्डेचं सेलिब्रेशन करायचं आहे आम्हाला, त्यासाठी सगळे तयार झालो आहे आम्ही.
सिया दाखव. सिया.
सिया बघा किती छान अशी तयार झाली, फ्रॉक घातलाय सियानी. सिया इकडे बघ सिया.
तुझा ड्रेस.
आणि दीदी बघा.
हे बघा सियाने किती छान असं फ्रॉक घातलाय. सिया ए ती फुल खाती का?
आजीच पी घे, हॅपी बर्थडे कर.
टिकली कुठे आहे तुझी? हॅपी बर्थडे दे, हँडशेक दे, हँडशेक हँडशेक.
पी घे, हँडशेक दे. पी घे आजीची, पी घे बाब्या, आजीची पी घे.
आजीची पी
हां चला कापा टेबल.
टेबल कापायचं.
फॅन चालू करा ना पोरं.
हे बघा बर्थडेचा केक आम्ही असा आणलाय. बर्थडे गर्ल बसले. सियाला तर केकच खायचंय. थांब थोडा वेळ थांब, धर पटकन धर.
तसंच घ्यायचंय.
खा.
चल चल आपण जाऊ, चल चल आपण जाऊ. केक खाऊ, केक केक घ्यायचं ना बाई, केक खायचं. थांब थांब मी देते.
त्यानंतर दीदी आत्याला ओवाळत आहे. बड्डेच्या दिवशी औक्षण करावं लागतं, त्याच्यामुळे आम्ही सर्व आत्याला हळद कुंकू लावून ओवाळून घेतोय, कारण की औक्षण केल्याने आयुष्य वाढतं असं ऐकलं आहे, म्हणून औक्षण केलं जातं. आणि इथे माझ्या मिस्टरांचं चालू आहे फोटो काढायचं काम. जे जे औक्षण करतंय त्याचे त्याचे फोटो काढते. त्याच्यानंतर दीदीचं झालं आणि लगेचच मी पण आले तिथं औक्षण करायला. मी पण करते आत्याचं औक्षण.
ये पिल धर, पिल धर, पिल.
ती पोरं आहे केक केक
थोडा वेळ उचल ना. पाय इकडं.
तिकडे पाहिजे.
ये धर.
मी केलं आत्याचं औक्षण आणि नंतर काकी आल्या. काकी पण करायला गेले आता औक्षण, त्या पण करताय औक्षण. आणि सियाला खायचा होता केक, त्याच्यासाठी मी थोडीशी वरची क्रीम घेऊन गेले तिला खायला.
वय तिकडे काकाकडे.
मागं वय, वय मागं पटकन फोटो काढायचे तुला. वय इकडं बस इथं खाली.
तुझं
सिया सिया इतकी अगोचर झाली, ती सारखी केककडे जात होती केक घेण्यासाठी, म्हणून राधा तिला उचलून तिच्या काकाकडे घेऊन गेले. आणि इकडे काकीने लगेच ओवाळून घेतलं आणि फोटो पण काढून घेतला.
इकडं पाय माझ्या.
त्याच्यानंतर लगेचच राधाचा नंबर होता ओवाळायचा, मग राधा पण आले ओवाळायला.
माझ्याकडे तिकडं.
त्यांनी फक्त ओवाळून घेतलं.
ही बघा सिया मॅडम कशी बघती केक.
ए वय इकडं.
केक आहे नको सिया.
घे काका तिकडे 2 मिनिटं, हे फोटो काढ, हे फोटो नाही.
घ्या.
थांब, अजून काढला नाही.
अश्श अश्श.
चला भुजायचे केक खाती.
आमच्या काढा का फोटो? तिकडे बघ मम्मा का.
हा, छान आलंय, छान आलंय.
मम्मा का बघ. ये बाबो.
आता काय करणार?
घ्या कापून.
आता केक कापा.
काका, आमचा फोटो काढ रे, काढ रे, काढ रे. काका पाय.
चाकू. त्याच्यानंतर सर्वांनी औक्षण करून झालं आणि आम्ही लगेचच बड्डेचं सेलिब्रेशन करायला सुरुवात केली.
बरं का.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, mummy.
तर mummy you.
Happy birthday to you.
Siya आली केक खायला.
काय टाळे वाजव, टाळे वाजव, घेऊन टाळे वाजव, टाळे वाजव.
टाळ्या वाजवा सिया. Happy birthday, happy birthday.
To you.
<laughs> लाजली लाजली.
अरे बापरे. अशा अशा अशा.
थांब इकडे पाय.
केक कोणा खायचा?
थांबा, देऊ सेल मम्मी.
ते नको.
केक खाऊच नको लई.
ऍक्शन कर.
आ.
नको करू असं तोंड पाय. इकडं पाय ना माझ्या माझ्याकडं.
इकडे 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 फोटो
हां, थांब बरं का.
द्या थोडा वेळ.
घ्या ते वरचं फुल.
दे मावशी थोडं.
पाय इकडं.
दादा बाजू.
थांब 2 मिनिटं.
थांबा 2 मिनिट.
थोडी मान खाली.
केक खाती सिया. नको जाऊ आता तिकडे, थांब इकडे थांब.
पाय इकडं.
इकडं पाहिजे, इकडं.
धर ना दीदी, इकडं धर ना.
सिया.
मला घाल, चल.
सियाचा बघा किती गोंधळ चालू आहे इथं.
मला घाल, घाल, घाल ना मला, घाल घाल घाल.
शिवू, इकडं पाय शिवू.
धर आजीला.
इकडे पाय इकडं.
धर पाय.
तिकडे पाय, तिकडे पाय,
इकडं पाहून घाल.
तिकडे पाय.
इकडं पाय. हा पाय इकडं. धर चॉकलेट.
धर हे घाल, हे आजीला घाल, आजीला घाल, आजीला घाल.
माझ्याकडे पाय ना.
तू काय तू काय.
पप्पा काय पाय ते बाय.
हे धर कॅडबरी. पार इकडे तुम्ही. सिया धर.
ए, ते मी वर केलं की लगेच ती हे घेते.
सिया धर, तुला धर, धर, तुला धर.
इकडे बाय.
इथं आता सर्वांचे फोटोशूट चालू आहे आणि सिया काय बघत नव्हती लवकर. अशी क्रीम खाल्ली तिने, सगळं तोंड भरून पण घेतलं तिने. त्यानंतर मस्त असे सर्वांचे फोटोशूट चाललं आहे. आता बघा तुम्ही पुढे कोण कोण फोटो काढतंय.
देखो इधर.
दीदी आणि मी पण बसले लगेच फोटो काढा.
तुला किती भरव, ती भरवणारच आहे.
जा तुम्ही एवढे बी काय राहा.
बस का?
सिया धर, धर मोबाईल. सिया धर मोबाईल.
थोडं हसा ना.
आमचा फोटो काढून झाला आणि सियाचे पप्पा आणि काकी आत्या तिघांचा फोटोशूट चालू आहे.
चल धर तुला काय बाई बी गोल गोल बी गोल गोल बी गोल गोल.
सियाला ना.
त्यांच दोघीच काढा म्हणून सिया.
गोल गोल बी.
नंतर काकीनी आणि आत्यानी पण फोटो काढला. त्यातल्या त्या सिया अशी लुडबुड करत होती तिथं केक खाण्यासाठी.
असं खाली धरा मग तिथे बसा. ए बघ, ए, ए, आपल्याला टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
ए धर धर धर.
इकडे पाहतो ना पटकन.
धर धर कॅडबरी.
ए सिया, सिया, सिया.
धर कॅडबरी धर.
कॅडबरी.
हे बाय.
त्याच्यानंतर सर्वांचे मस्त असा फोटोशूट झाला आणि आत्याला सियासोबत फोटो काढायचा होता आणि मस्त असा आमचा आजचा बर्थडे सेलिब्रेशनचा कार्यक्रम झाला. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय.